आहे शेरणी, याची आपण भाजी करणार आहोत.
सर्व शेरण्या धुवून घेणार आहोत. त्यासाठी एक वाटी चवळ्या घेतलेल्या आहे, त्याची आपण शिट्टी घेणार आहोत. घ्यायचं कुकरमध्ये टाकून घ्या.
या शेरण्या आपल्या आता स्वच्छ धुवून झालेल्या आहेत.
चवळ्यांच्या 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत, त्याच्यात आपण आता या शेरण्या शिजायला टाकणार आहेत आणि 2 शिट्ट्या करून घेणार. लसूण, जिरे, मोहरी, शेंगदाण्याचा कूट इत्यादी घेतले आहे. तेल गरम करून घेतले आहे. जिरे मोहरी टाकलेत, नंतर लसूण टाकला, नंतर हळद, लाल तिखट, परवीन मसाला, नंतर शिजवलेल्या शेरण्या टाकणार. आता मीठ टाकणार आहोत. आता भाजीला उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आपली एकदम टेस्टी गावरान शेरण्या तयार झाल्या आहेत आणि ह्या शेरण्या खाण्यासाठी एकदम पौष्टिक असतात, त्या नेहमी खाल्ल्या पाहिजेत. धन्यवाद.